चे मोठे बंधू समान युनुसभाई अत्तार यांचा सत्कार मामू करतील, हे मामूनी करावं त्यांना विनंती.
अल्ली शेर मामूने.
अली शेर मामूनी करावं, अली शेर मामूनी करावं अशी त्यांना विनंती करतो. युनुसभाई यांनी स्वीकारावा सत्कार, त्यांना देखील विनंती करतो.
ओके, आता ह्याच्या पुढे काय नियोजन काय आहे का? सर, मैं भी था उसमें, मैं भी था इधर.
यावेळी तिन्ही सत्कार मूर्ती या तिन्ही सत्कार मूर्ती असलेले या कार्यक्रमाला आयोजित करणारे अमित सय्यद मामू यांनी यांचा देखील सत्कार मत्तेखाने सरांनी करावं, त्यांना विनंती करतो.
कौन किसका करने समझ में नहीं आता.
बरोबर.
आओ मनोरी साहब, इधर आओ, इधर आओ मनोरी साहब, आओ. आता तिने सांगितलं होता तुमचा व्हिडिओ बनवणार आहे, आता व्हिडिओ झाला.
रिक्षा चालक मालक.
साहेब, त्यानंतर शकीलभाई मुंडेवडी यांचा सत्कार रजाकभाई मुजावर यांनी करावा असं त्यांना विनंती करतो.
अभी एक
एक सत्कार राहून गेलेला आहे. एनटीपीसीचे इंजिनियर आणि आमचे मित्र अफसर मनोरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं उत्तमरित्या, त्यांचा सत्कार राहून गेलेला आहे. तर तमाम आपले लोकमान्य नगर, महात्मा फुले नगर, नई जिंदगी हदवाड भागातील सर्व मित्र परिवार आणि पत्रकाराच्या वतीने, विशेषतः आपले रजाकभाई मुजावर मित्र परिवार यांच्या सर्वांच्या वतीने मी आज त्यांना इथं बोलावतो आणि त्यांचा सत्कार करायचं ठरवलं आहे. सर्व करा.
ओके.
सत्कार समारंभाच्या ठिकाणी एनटीपीसीचे इंजिनियर अफसरभाई आणि त्याचबरोबर जमजमा सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, अधिकारी, त्याचबरोबर रजाकभाई मुजावर मालक यांचं मित्रपरिवार, या सर्वांनी मिळून माझा सेवानिवृत्तीबद्दल आणि त्याचबरोबर ज्यांची निवड दिव्य मराठीच्या सोलापूर शाखेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मुन्ना पठाण यांना मिळाली आणि त्याचबरोबर रजाक मालक यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून या तीनही सत्कार मूर्तींचा सत्कार आयोजित करण्यात आला.
अफसर मनोरे.
प्रथमतः मी एनटीपीसीचे आणि त्याचबरोबर जमजम सामाजिक संस्थेचं आभार व्यक्त करतो आणि यथोचित असा गौरव आमचा या ठिकाणी त्यांनी घडवून आणल्याबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. अशाच पद्धतीनं त्यांचं कार्य उजळत जावं आणि अशाच पद्धतीने त्यांनी समाजात जे काही चांगले कार्य करणारे लोक आहेत त्यांचा यथोचित गौरव करण्याची संधी त्यांना वारंवार.